गुड मॉर्निंग. तुम्ही सगळी कशी असास? आज आता कामावर इलय आणि मी आज एक डेली मिनी व्लॉग बनवतोय, तर तुम्ही तो माझा व्लॉग नक्की बघा, माका सपोर्ट करा. मी खंय काम करते ह्या तुमकां माहीतच आसा. तर मी नेमका काय काम करते तर त्याबद्दल मी एक व्लॉग नक्की बनवीन. त्यासाठी तुम्ही माका सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या प्रेमामुळे माझे आता 400 सबस्क्रायबर झाले आहेत आणि 1000 तास पण झाले आहेत. तर मी आता कामावर ना सुटलोय. आता संध्याकाळचे 4 वाजले आहेत. कामावर वगैरे जाऊन इले. सकाळी 7 ते 4 ड्युटी गेले, 7 ते 3:45. आणि मी आता निघालय. तर आज रामनवमी असा. तर मी हय वाटेत येता येता एक म्हाका हनुमान मंदिर भेटता. तर मी आता हनुमान मंदिरात जातले, कारण मी हनुमान भक्त पण असे. जेवढा शिवभक्त असे तेवढाच मी हनुमान भक्त पण असे. मध्ये हय हनुमान मंदिर असा आणि तुमका तर माहीतच असा. तर गणपती स्तोत्र आणि मारुती स्तोत्रानच होता, तुमका माहीतच असा. तर मी आता मारुती स्तोत्र म्हणतले, थोडा वेळ बसतले आणि मग जातले. भीमरूपी महारुद्रा रुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळी सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम्. गेली 2 वर्ष मी गणपती स्तोत्र आणि मारुती स्तोत्र म्हणते, त्यामुळे माझ्या तोंडपाठ असा. तर मी आता मारुती स्तोत्र वगैरे म्हटलंय आणि आता हे 5 मिनटं बसतले आणि मग मी जातले. निघालंय. माका आता जायचं असा ज्वेलरी शॉपमध्ये. आपण भेटू. हेल्मेट घालणं खूप जरुरी असा. मी हेल्मेट घातल्याशिवाय कधीच बाहेर पडत नाही, कधीच काही जात नाही. तर तुम्ही पण सगळ्यांनी हेल्मेट नक्की घाला आणि मगच बाईक चालवा. इलेलं आहे ज्वेलरी शॉपकडे. तर हे पिल्लू पिल्लू भेटले आहेत, बबलू आणि बाबलो. यांचा स्वामी समर्थ हेअर कटिंग सलून असा. त्या सलूनमध्ये बबलू भेटला आणि बाबलो बघा. ए दीपक, येऊ का? येऊ. मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, मी ह्या ज्वेलरी शॉपचं व्हिडिओ बनवले होते. कोणी नाही बघू असाल तर माझ्या इंस्टाग्राम आणि माझ्या यूट्यूबला जाऊन नक्की बघा. मी माझा ID खालती मेन्शन करते, त्याच्यावर जावा आणि व्हिडिओ नक्की बघा. तर मी आता विनय आर्ट शॉपमध्ये इलेला असेल, मी तुमका दाखवतोय. तुम्ही हे बघू शकतास, एवढे प्रिटी आणि छान छान ब्रायडल नेकलेस असत.
कोणाक हवे असतील तर नक्की या, माझं नाव सांगा आणि 25% डिस्काउंट मिळवा. आणि तसंच इकडे 1 ग्रॅम गोल्डचे सगळ्या प्रकारचे दागिने असत. वाव, किती सुंदर सुंदर पॅटर्न असत ना. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर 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 दागिने असत. आणि हे बघा, मी पण घालून बघितलं, किती प्रिटी असतात, किती छान वाटतं. तर तुम्ही येवा आणि नक्की बघा. आणि आता आम्ही पितव सगळी चहा. बाबल्या, चिअर्स. येवा सगळ्यांनी चाय पिऊ विनय आर्ट्समध्ये. तुम्ही बघू शकता असं किती सुंदर सुंदर बांगडे असत. कसे वाटतात माका कमेंट करून सांगा. कसं वाटतं तुम्ही सांगा माका सगळ्यांनी कमेंट करून. मी इलय, सुंदर सुंदर दागिने घालून बघितलंय, माका पर्सनली खूप छान वाटला. तर आता मी घरात जाते. तर तुम्ही माझो आजचो ब्लॉग पूर्ण बघा, नक्की बघा आणि विनय आर्ट्सला तुम्ही येऊन व्हिजिट करा. तर मी आता हय गाडी दिले सर्व्हिसिंगला आणि बसले वाट बघत. हा जातले आता 15 मिनटं. आता अजून 10-15 मिनटं जातीत माझी हय, मग मी हयसून डायरेक्ट जातले घरात. आज मी खूप बोर झालंय. आज माका एकही कॉल इलो नाही, कोणाचोच कॉल नाही. आज काम केलंय फक्त, बाकी कायच नाही. आता संध्याकाळचे 5:30 वाजत इले आहेत. सनसेट होईत थोड्या वेळात. हय मोठा गुलमोहराचं झाड असा. माझ्या बघण्यात तर सध्या ह्या एकच झाड असा. बाकी रस्त्याक होती, पण रस्त्याचं काम करताना सगळी तोडून टाकल्यानी. माका असं गुलमोहराचा खूप मोठा झाड खूप आवडता. गाडी वॉश केल्यामुळे माझी गाडीच सुरू होत नव्हती. मग कशी बशी त्यांनी किक वगैरे मारून माझी गाडी सुरू करून दिल्यानी. आता मी माझा बोचक्या उचलतोय, बोचक्या सगळं गुटाळतोय आणि जाते घराक. कधी एकदा घराक जाते असं झाला. खूप वैताग इलो असं. सकाळीच बाहेर पडलंय मी 6:30 वाजता. चलो, बाय बाय. काकांनी मगाशी कशी तरी गाडी सुरू करून दिल्यानी, आता परत सुरू झालंय पुरे. गाडी धुतल्यामुळे चालूच होत नव्हती. आता मी घरा गेलोय, तरी पण काय माझी कामं संपत नाहीत. माका आता जावचा आईक आणूक. ह्या सगळा ठेवतले आणि 10 मिनिटांनी मी आईक आणूक जातले. हा, दमलंय. सकाळी 6:45 बाहेर पडलंय, आता 6:15 झाले.
आता मी चेंज बिंज केलंय. आता मी जाते आईक आणूक काजीत. भूक लागली. तर मी आता हय आईक नेऊ गेलंय. आई माझी आता येता. हय रस्त्यावर येऊन थांबलेली. त्या पाटचो डोंगरा तिकडे आमचे असत. आता आम्ही चाललो घरी. Bye bye mummy. दमली माझी हाऊस बिचारी. मम्मी, या आज प्रेमाचा, आज प्रेमान केलंय. <laughs> तर गायज, माझो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा प्लीज, पूर्ण नक्की बघा. माका लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> आई, तू पण बघ.
मी बघलंय पूर्ण.
बघलंस ना? बाय.
नाही, मनात नाही तर उठायचं ना बाबा आपल्या.
काय झालं बाबू? घराक येऊन बघते तर आमच्या मोतीक बरा नाही होता. तर मग सगळी माणसं सगळी तेका बघूक जमा झाली होती आणि अशा प्रकारे हे माझं ब्लॉग संपता.